Good morning Siya. सियाची झोप झाली आता माझ्या. उठली तू? कशी झोपली होती तू? तुझे रुमाल कुठे? रुमाल कुठे? हां, सियाला सर्दी झाली ना, त्याच्यामुळे ती रुमाल घेती नाक पुसायला. हो ना गं? फेकून कशाला देते? उठ, खाली यायचं आहे तुला? खाली यायचं आहे? यायचं आहे तुला खाली? चला गुड मॉर्निंग कर, बाय बाय कर. फ्लाइंग किस दे, फ्लाइंग किस दे, दे ना फ्लाइंग किस. मग मी तुला खाली घेऊन जा. तर चला, सिया पण उठली आता आणि काम पण आवरलेलं आहे, किचन वगैरे सर्व आवरलेलं आहे आणि आता फक्त रूम बा आवरायचं बाकी आहे, तो पण आवरून घेते. सियाला खायला पण बनवायचं आहे, पण ती गेली आता बाहेर खेळायला, तोपर्यंत मी रूम वगैरे आवरून घेते, मग तिला खायला बनवते. आणि आज आम्ही ना झाडाचे नारळ असताना ते फोडले, त्याच्यातून बा पूर्ण असा गोटा निघाला आहे बाहेर एकदम मस्त. वा, वरती आले मी आता आणि आता रूम आवरून घेते. खूप पसारा झाला आहे. रूम आवरून झाला आहे आता माझा आणि आता थोडासा मेकअप वगैरे पण करून घेते आणि सिया दाखवते तुम्हाला काय करते ते. इथं सिया, सियाची आत्तू लपून बसली आणि सिया शोधती आत्तूला. आता माझं पण आवरलं आहे, रूम वगैरे पण आवरून झालं आहे आणि सगळं काम पण आवरलेलं आहे. सिया पण आली खाली, तिला पण खायला बनवते मी आता. चला खाली जाते. सिया पण आली आहे. कुठं कुठे गेली तू? डाळिंबातला पचापी खेळत होते का? ओ बापरे. सिया वरती नको चढू आता, वर जाऊन उडी खायची का तुला आता? का ग उडी मारायची आहे? उडी मारायची आहे? पाहती काय माझ्याकडे उडी मारे? हो बापरे. तू जेव करायचं ना ग? काय खायचं तुला? काय खायचं? आता सिया खेळती तोपर्यंत मी तिला खायला बनवते काहीतरी. मी सियाला आता खायला बनवते. इथं पोळी होती, तर सियाला मी आता पोळीचे थोडेसे कुटके बनवते. तेल टाकून लसूण परतून घेते, कढीपत्ता वगैरे टाकते, त्याच्यानंतर जिरे, मोहरी, हळद, हिंग वगैरे टाकून पाणी टाकून मस्त असं बनवते आता सियाला. सिया बघा इकडे घर चक्कर मारती. खोबरं नको घेऊ बरं का.
नको. पाण्याला चांगली उकळी आली का पोळीचे तुकडे करून टाकते मी त्यामध्ये आता. तर पाण्याला उकळी आली, आता मी याच्यामध्ये पोळीचे तुकडे करून टाकते. सगळे तुकडे करून टाकले का आणि थोडा वेळ शिजू देते, म्हणजे सियाचं फूड तयार होईल. बारीक बारीक तुकडे करते. सगळे तुकडे टाकले मी आता आणि हलवून घेते. सगळं फिनिश करा. हा हा जा खाऊन घ्या आता. सियाला पण खायला बनवून दिले, आता सिया तर खाते ते. आणि इथे जे नारळ तुम्हाला मी मगाशी दाखवलं होतं ते त्याचे मी दोन भाग केले अर्धे अर्धे. आणि आज आम्हाला संध्याकाळी खीर बनवायची आहे, त्याच्यासाठी मी आता हे खोबरे एकदम बारीक बारीक चिरून ठेवते, कारण की आज आखाड महिना चालू आहे, त्याच्यामुळे आम्हाला गावामध्ये पण देवांना नैवेद्य दाखवावा लागतो. आखाड महिन्यामध्ये गावामध्ये नैवेद्य दाखवतात आणि आम्हाला पण दाखवायचं आहे, मग त्याच्यासाठी संध्याकाळी आम्हाला स्वयंपाक बनवायचा आहे, खीर वगैरे करायची आहे. खोबऱ्याचे काप करून ठेवले मी आता खिरीसाठी. आता ते मिक्सरमध्ये बारीक करायचे आहे, नंतर करणार आहे ते. आता हे खोबरे हे बाकीचं फ्रीजमध्ये ठेवून देते. याला झोप आली होती, मग मी तिला झोपी लावले आता. आणि इथे खिरीसाठी तांदूळ शिजत म्हणजे भात शिजत घातला आहे. तर चला मी इथे भात शिजून घेतला होता खिरीसाठी, तो पण झाला आहे. आणि इथे आता खोबरं पण बारीक करून घेतलं आहे आणि इथे काजू बदाम पण घेतले. आता खीर करायची आहे, खीर आत्या करणार आहे, त्याच्यामुळे तुम्ही बघा कशी करताय ते, मी तुम्हाला दाखवते कशी करणार आहे ते. आणि नैवेद्य वगैरे पण करून घेतले आता. आता फक्त नैवेद्य भरून आणि गावामध्ये तिथे घेऊन जाणार आहे नैवेद्य दाखवण्यासाठी. तर चला मी तुम्हाला दाखवते खीर कशी बनवते ते. आणि सिया पण उठली आता, सिया गेली बाहेर. तर खीर करतोय आम्ही, ते तूप टाकून घेतले आणि काजू बदाम आहे ते आता फ्राय करून घ्यायचे थोडेसे. त्याच्यानंतर इथे जे खोबरं बारीक केलं होतं ते पण टाकून घेते तुपामध्ये आणि परत असं चांगलं असं परतून घ्यायचं खोबरं पण त्याच्यामध्ये.
भात शिजवला होता तो पण त्याच्यामध्ये टाकायचा आहे. इकडे हे परत आहे, नैवेद्य पण भरायचं काम चालू आहे लगेच. मेथीची भाजी केली आहे, दीदी नैवेद्य भरू राहिले आता. दीदीचं काय ते चांगलं परतून झालंय. त्याच्यानंतर लगेच इथे जे भाताचं पेस्ट बनवली होती ती टाकून घेतली. थोडंसं मीठ पण टाकतंय, साखर पण घालून घेतली आणि परत चांगलं मिक्स करून घ्यायचं. आणि दूध पण घालून घेतलंय आता. दूध घालून झाल्याच्या नंतर इथे वेलची बारीक केली होती ती पण घालून घेतली आहे, म्हणजे खिरीला चांगली चव येते. मस्त अशी खीर. त्याच्यानंतर इथे निवदासाठी भजी कुरळे पण काढून घेतोय आम्ही लगेचच.
वापस राहायचं.
नैवेद्य वगैरे बनवून झाले आणि थोडंसं आवरून आता आम्ही गावात नैवेद्य दाखवायला जाणार आहे. मी पण जाणार आहे, तर चला आणि मी जाणार आहे गावात नैवेद्य दाखवायला. तुळशीमध्ये नैवेद्य आहे तो पण ठेवून देते आता. चला आम्ही आलोय गावामध्ये नैवेद्य ठेवायला. तिथे पण आहे मी.
नंतर हे सटवाई मातेचं मंदिर होतं, बंद होतं, मग आम्ही नैवेद्य बाहेरच ठेवले. आणि त्याच्यानंतर इथे देवीचं मंदिर होतं, तिथे पण नैवेद्य ठेवायला आलो आहे, तिथे पण ठेवले मी नैवेद्य लगेचच.
काही आहे ना मावळं.
देवीच्या मंदिरात नैवेद्य ठेवून झाल्याच्या नंतर इथे खंडेराव महाराजचं मंदिर होतं, तिथे पण नैवेद्य ठेवून दिले.
मग त्यांना इथून तो माल ट्रान्सफर होतो ना, म्हणजे त्या पैशाऐवजी त्यांना हे खर्चायला लागत ना, मग त्यांच्या पद्धतीनं बरोबर ते घेत लागतं.
नंतर नैवेद्य वगैरे गावात मंदिरांमध्ये ठेवून आता घरी आलो. सिया मस्त अशी गाडीचं चक्कर घेते. गाडी खेळत आहे कोण, गाडी खेळत आहे बाबू? सिया सिया ए सोड. अरे बाबा, अरे बापरे, अगं ड्रायव्हर पाठीमागं नाही बघत. भुर ए भुर भुर, बापरे बापरे. आता पायऱ्यावरून चढून येते काय तुमची गाडी? का ग, काय लागतं ते लागतं का आता खाली पडेल?